रोज रोज नाश्त्याला नवीन पदार्थ काय करायचा असा प्रश्न सतत सगळ्या आयांना पडतच असतो आणि नेहमीच पोहे उपमा करून आणि ते खाऊन देखील कंटाळा आलेला असतो आणि थंडीच्या दिवसात तर गरमागरम काहीतरी खावंसं नेहमीच वाटतं आणि हिवाळ्यात बाजारात भरपूर भाज्या उपलब्ध असतात. अशा वेळी या भाज्यांचा वापर करून घरात सहज उपलब्ध असणाऱ्या गोष्टींपासून हे appe खूपच चविष्ट असे तयार होतात. तसेच हे appe करायलाही सोपे असल्याने झटपट होतात आणि वेगळं काही केलं म्हणून घरातले देखील खूपच खुश होतात. आज आपण भरपूर भाज्यांचा वापर करून बाहेरून खूपच कुरकुरीत आणि आतून मऊसूत असलेले हे rava appe कसे करायचे हे पाहणार आहोत. सोबतच भन्नाट अशी चवीची ओल्या नारळाची चटणी देखील मी शेअर केलेली आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. सर्वात अगोदर हे rava appe बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये या वाटीने इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता हे appe मुलांच्या नाश्त्यासाठी देखील बनवायचे आहेत आणि मुलांच्या डब्याला देखील द्यायचे आहेत, त्यासाठी इथे मी 2 वाटी रवा घेतलेला आहे. आता तुम्ही इथे रव्याचं प्रमाण म्हणजेच 1 वाटी देखील घेऊ शकता आणि सारख्याच वाटीने इथे मी 1 वाटी घरचं फ्रेश असं थोडंसं आंबट असलेलं दही घेतलेलं आहे आणि पुन्हा सारख्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आणि दही या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य घेण्यासाठी म्हणजेच मोजून घेण्यासाठी इथे तुम्ही एखादं भांडं किंवा वाटी किंवा एखादा कप सेट करायचा आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं. साहित्याचं प्रमाण अचूक असलं की आपला पदार्थ देखील अचूक बनून तयार होतो. आता तुम्ही पाहू शकता इथे मी 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी दही आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकता हलकसं घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अजून थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून आपल्याला थोडंसं पातळ असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आणि जास्त पातळ देखील हे मिश्रण तयार करून घ्यायचं नाही. जसं आपण आप्प्यांसाठी पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पुन्हा मी इथे अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे अर्धी वाटी पाणी टाकलेलं पुन्हा यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. पाणी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशाच प्रकारचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. आता काय करायचं आहे, आपण यामध्ये रवा वापरलेला आहे त्यामुळे 5 मिनिटांसाठी आपण फक्त हे पीठ बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मस्तपैकी ऑथेंटिक अशी ओल्या नारळाची चटणी देखील तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये काही ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. आता जेवढं ओला नारळ घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला डाळवं घ्यायचं आहे. आता दोन्हींचं बॅलन्स एकसारखंच असायला हवं, तेव्हाच भारी अशी ही चवीला भन्नाट ही चटणी लागते. आणि सोबतच इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला ही चटणी कितपत तिखट बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार इथे मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त घ्यायचं आहे.
आणि सोबतच 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि थोड्याशा प्रमाणात इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे तुम्ही कोथिंबीर देखील स्किप करू शकता आणि नंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता या स्टेजला थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून आणि नंतर यामध्ये थोडंसं मी अर्धा लिंबू यामध्ये पिळून टाकलेला आहे. आता लिंबाच्या ऐवजी यामध्ये तुम्ही चिंच देखील वापरू शकता किंवा दह्याचा देखील इथे तुम्ही वापर करू शकता. आणि हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरून घ्यायचे आणि मिक्सरला फिरवताना यामध्ये तुम्ही अजून थोड्याशा पाण्याचा वापर करून हे मिक्सरला फिरून घेऊ शकता. आता मिक्सरला फिरून घेतल्यानंतर ही आपली चटणी इथे तयार झालेली आहे. आता ही चटणी मी थोडीशी इथे घट्टसरच ठेवलेली आहे. तुम्हाला जर ही चटणी पातळ हवी असेल तर काय करायचं, वाटतानाच यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून ही चटणी पातळ अशी वाटून घ्यायची. आणि या चटणीचा रंग देखील तुम्ही पाहू शकता अप्रतिम आलेला आहे आणि चवीला देखील अप्रतिम अशी आहे. आता ही चटणी तुम्ही अशी देखील खाऊ शकता किंवा याला मस्तपैकी मोहरी, कढीपत्ता, उडदाच्या डाळीचा आणि लाल मिरचीचा देखील तडका देऊ शकता. आता इथे मस्त अशी ऑथेंटिक चवीची आपली ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. चटणीचा रंग देखील तुम्ही पाहू शकता खूपच अप्रतिम असा आलेला आहे. तर इथे आपली ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. गरमागरम आप्प्यांसोबत ही चटणी खाण्याची मज्जाच काही वेगळी आहे. तर चला आता चटणी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण आप्प्यांचं पीठ पाहून घेऊया. तर पहा, रवा देखील मस्त असा भिजला गेलेला आहे आणि पीठ हलकसं घट्टसर असं तयार झालेलं आहे. तर अशाच कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ हवं आहे. आता पुन्हा एकदा हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्यापेक्षा आपल्याला हे पीठ जास्त पातळ देखील ठेवायचं नाही. आता पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही भाज्या ॲड करूयात. तर इथे मी साधारण नाश्त्याच्या चमच्याने 3 चमचे बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे आणि सोबतच सारख्याच चमच्याने इथे मी 2 चमचे बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे. आणि सोबतच यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या देखील तुम्ही इथे या ॲड करू शकता. आणि सोबतच सारख्याच चमच्याने 2 चमचे इथे मी बारीक चिरलेली कोबी यामध्ये टाकलेली आहे आणि सोबतच 2 चमचे बारीक चिरलेली शिमला मिरची यामध्ये टाकलेली आहे. आता यामध्ये तुम्ही गाजर देखील किसून यामध्ये टाकू शकता, पण मी यामध्ये गाजर ॲड करणार नाही. आणि सोबतच 1 इंच आल्याचा तुकडा बारीक किसून यामध्ये टाकलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तर यामध्ये तुम्ही लसूण आणि आल्याची पेस्ट देखील यामध्ये टाकू शकता. आणि सोबतच 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक आकारात कट करून टाकलेल्या आहेत. आता इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. या आप्प्यांची भारी अशी चव यावी यासाठी इथे मी कढीपत्ता आणि मोहरीचा तडका याला दिलेला आहे. तर तडक्यामध्ये इथे मी मोहरी आणि कढीपत्ता बारीक चिरून टाकलेला आहे. तर आपले हे आप्पे खायला देखील चविष्ट लागतील आणि कढीपत्ता सहजतेनं आपल्या पोटात जाईल आणि कढीपत्ता यामध्ये असल्यामुळे हे आप्पे देखील खायला चविष्ट लागतील. आता हे सर्व साहित्य यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं.
आणि हिवाळ्यामध्ये बाजारात भरपूर भाज्या उपलब्ध असतात, त्यामुळे या भाज्यांचा वापर करून तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ केले तर मुलं देखील आवडीनं खातात आणि सहजतेने या भाज्या देखील त्यांच्या पोटात जातात. आणि अशा भाज्या नुसत्या करायला गेलं की भाज्या खायला मुलं कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने हे पदार्थ करून तुम्ही जर मुलांना दिले तर ते देखील आवडीनं खातात आणि खुश देखील होतात. सर्व फोडणी आणि भाज्या व्यवस्थित यामध्ये मिक्स केल्यानंतर या चमच्याने इथे मी पाव चमचा खायचा सोडा यामध्ये टाकलेला आहे. आता सोड्याच्या ऐवजी इथे तुम्ही बेकिंग पावडर किंवा अगदी इथे तुम्ही इनोचा देखील यामध्ये वापर करू शकता. आता सोडा यामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर लगेचच आप्पे पात्र देखील गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आप्पे पात्र आतून तेलाने चांगलं ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून हे आप्पे या भांड्याला चिकटणार नाहीत आणि सहजतेनं ते बाहेर निघतील. आता आप्पे पात्र तेलाने चांगलं ग्रीस केल्यानंतर काय करायचं आहे, हे मिश्रण कडेनं भरायला सुरुवात करायची आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो अशी ठेवायची आहे. हे मिश्रण आप्पे पात्रामध्ये भरताना कधीही कडेनं सुरुवात करायची. जर तुम्ही अगोदरचे हे खाणे लवकर भरून घेतले तर मधले आप्पे लवकर त्यांचा रंग देखील बदलतो किंवा ते जळू देखील शकतात, कारण की गॅसची आच मधोमध राहते आणि कडेचे जे आप्पे आहेत ते तसेच राहतात आणि मधले आप्पे लवकर भाजले जातात. त्यासाठी काय करायचं आहे, कडेनं हे मिश्रण भरायला सुरुवात करायची आणि भरल्यानंतर 2 मिनिटांसाठी याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि 2 मिनिटांनंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे आप्पे मस्तपैकी फुगून वरती आलेले आहेत. आता सर्व आप्प्यांवर थोडं थोडं तेल सोडून हे आप्पे मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत आणि सोनेरी रंगावर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहिलं आहे या आप्प्यांचा रंग देखील मस्त असा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता सर्व आप्पे एकसारखे हलवत एकसारख्या रंगावर मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही काही वेळाने पाहू शकता मस्तपैकी सोनेरी रंग या आप्प्यांना आलेला आहे आणि दिसायला देखील आपले आप्पे खूपच सुंदर असे दिसत आहेत. आता हे भाजल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि नंतर आप्पे पात्राला आतून तेलाने चांगलं ग्रेस करायचं आणि कडेनं हे मिश्रण भरायला सुरुवात करायची आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून एकसारख्या रंगावर आणि एकसारख्या आचेवर हे मस्त असे भाजून घ्यायचे. आप्पे पात्राला सर्व बाजूने एकसारखी आच पोहोचत नाही, त्यासाठी काय करायचं, हे आप्पे पात्र सतत हलवत राहायचं जेणेकरून एकसारख्या रंगावर हे आप्पे भाजले जातात. तर आप्प्यांची दुसरी बॅच देखील रेडी झालेली आहे. आता सर्व आप्पे तयार झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर रंगांचे, चविष्ट आणि अतिशय पौष्टिक असलेले झटपट आपले हे rava appe इथे तयार झालेले आहेत. हे आप्पे तुम्ही जळून पहा, बाहेरून खूपच कुरकुरीत आणि आतून मऊसूत जाळीदार हे आप्पे तयार झालेले आहेत आणि आतमध्ये अजिबात कच्चे राहिलेले नाही. तर अशा प्रकारे झटपट तुम्ही भरपूर भाज्यांचा वापर करून खूपच कमी वेळेत झटपट हे rava appe तयार करू शकता. या चटणीसोबत खायला तर एकच नंबर लागतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.